दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा आज खरं तर अत्यंत आनंदाचा दिवस आहे.
मातरम मातरम, विजय असो.
खरं तर हिंगोलीकरांसाठी जसा आनंदाचा दिवस आहे तशा प्रज्ञाताई यांना बरेच वर्ष विधान परिषदेमध्ये आम्ही सर्वांनी काम करताना पाहिलं आहे. त्यामुळे एक चांगल्या त्या भागातील विदर्भ आणि विदर्भातील असणाऱ्या या सर्व समस्यांची जाण असणारे आदरणीय राजू सातवजी जे आज आपल्यामध्ये नाहीत, त्यांचा वारसा ज्या पुढे घेऊन जात होत्या आणि असंख्य कार्यकर्ते, त्याचबरोबर अनेक संस्था की ज्या संस्थांमध्ये त्या प्रामुख्याने काम करतात, या सर्व संस्थातील असणारे प्रत्येकजण की ज्यांना सातत्याने असं वाटत होतं की येणाऱ्या काळामध्ये हिंगोलीच्या विकासासाठी आपल्याला भारतीय जनता पार्टीची साथ मिळाली पाहिजे. त्यांच्याशी जेव्हा चर्चा केल्यानंतर हे लक्षात आलं की एकमेव अजेंडा की हिंगोलीचा विकास हा होणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि त्यासाठी काय करता येऊ शकतं. आणि मग देवेंद्रजींसारखं एक नेतृत्व की जे म्हणालं, ताई तुम्ही काही चिंता करू नका, आम्ही पूर्ण सरकार म्हणून तुमच्या पाठीशी उभे राहू, आणि त्यांनी आज हा निर्णय घेतला. त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष म्हणून त्यांचा मनपूर्वक धन्यवाद देतो आणि आभारही मानतो. आणि त्यांच्याबरोबर असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांना फक्त एवढीच विनंती करणार आहे की तुम्ही प्रज्ञाताईंबरोबर वर्षानुवर्ष, राजूजींबरोबर वर्षानुवर्ष, त्यांच्या मातोश्रींबरोबर वर्षानुवर्ष एका वेगळ्या विचारधारेमध्ये जरी काम केलं असेल तरीसुद्धा तुम्हाला आम्ही विश्वासाने सांगू इच्छितो की आम्ही एक परिवार म्हणून प्रज्ञाताई आमच्या मोठ्या बहिणीसारख्या आहेत आणि ते आणि त्यांच्याबरोबरच्या असणाऱ्या प्रत्येक कार्यकर्त्याला सन्मानाची वागणूक देणं, त्यांनी ज्या विश्वासाने भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे आम्ही त्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ देणार नाही याचं तुम्हाला आश्वासित करतो. आणि पुन्हा एकदा ताईंचे खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भारत माता की.
हा, ताईंनी त्या दिवशीच आम्हाला सांगितलं की कमी लोकांना घेऊन आम्ही बावनकुळेजींनी जेव्हा सांगितलं तेव्हा नाही, प्रवेश करायचा तर हिंगोलीतच करायचा. मी बोललो नको, एवढ्या घाईघाईमध्ये जमणार नाही, परंतु देवेंद्रजी आणि आम्ही हिंगोलीमध्ये एक वेळ देतो आणि त्या ठिकाणी मोठा जो कार्यक्रम जो आहे तो कार्यक्रम आपण त्या ठिकाणी करू. धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद साहेब.